लोकसभा निवडणूक ही महत्त्वाच्या टप्प्यावर आली असून देशात पुढे काय घडणार हे निश्चित सांगता येणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या भाषणात अगदी बेंबीच्या देठापासून बाबासाहेब पुन्हा आले तरी देशाचे संविधान बदलणार नाही असे सांगत आहेत. हा मोदींचा जुमला आहे. त्यांनी आधी संविधानाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करावी, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केले. वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार वसंत मगर यांच्या प्रचारार्थ चिखलीतील राजा टॉवर येथे आयोजित सभेत प्रकाश आंबेडकर यांनी भाजप, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि काँग्रेसवर टीकेची तोफ डागली. मोदी आणि संघावर संविधान बदलतील असा आरोप केला जात आहे, त्याला जनतेने बळी पडू नये असे आवाहन त्यांनी केले. गल्लीतला दादा आणि दिल्लीतला दादा यात फरक काय असा सवाल करून देशाला दादागिरी करणारा नव्हे तर माणुसकी जपणारा पंतप्रधान हवा, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. जोपर्यंत याबाबत मोदी ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत ते आपणा सर्वांना फसवत आहेत. मोदी असे का बोलत आहेत याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान प्रभाकरन यांनी दिलेली मुलाखत सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. त्यांनी सांगितले आहे की मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्यास या देशाचे संविधान बदलले जाईल. गोध्रा व मणिपूरमध्ये जे घडले तसे जागोजागी घडू शकते. यावर जनतेला सावध करण्याचा आपण प्रयत्न करीत आहे. मोदी सत्तेत आल्यास देशाचा नकाशा नक्कीच बदलणार आहे, असे प्रकाश आंबेडकरांनी सांगितले.